आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
धम्माल कॉमेडी वेब सिरीज प्रस्तुत आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
ए घरात कुठं कुठं लागलाय? ए जा, तुला काय राहायचं आहे?
तुला लगा सांगितलेलं एक काम सुद्धा धड करत नाही आहे का नाही?
अहो मी काय करायचं, ती ग- गडी आहे नव कामाला, पैसे घेतात तेवढं नुसतं आणि जात्यात आणि परत म्हणतात आलू म्हणतात चला मोरण मागणं येतो म्हणतात आणि येतच नाही तर मी तर काय करू?
पाव काम लवकर करून घे, पावसाळा चालू झालाय.
अहो मलाही माहित आहे पावसाळा चालू झालाय, काम करायला लवकर, पण ती गडी आहे नको का?
वस्ताद काका मला जमीन देतो म्हणलाय, वाटून देतो म्हणलाय, माणसं गोळा करायला सांगितले ते, आणि तुम्ही चला.
हम्म. जाऊया.
ते बाकीची सगळी गोळा करूया की.
बाकी तुम्ही दोघं काय मेन आहे का नाही सांगा बघू बरं.
नाही नाही, त्यांना आधी गोळा करा, मग आम्ही दोघे येतो लगेच.
हाय की.
वस्ताद हे बी येते, पण तुम्ही मनावर घेतलं तर आणि सोपं पडेल.
हा.
अण्णा अहो या की राव, अण्णा साहेबाला मी धरून ठेवलं इथं, धरून म्हणजे त्याचा नाव धरून धरून ठेव. अण्णा साहेब मी बसलो आम्ही चहा पित, या की इथं, या या लवकर या, नाही जी ती मला टोलवायला लागले बघा परत ना, मग मग तुम्हाला माहित आहे एकदा एकदा वाचपा कशाला.
हो या ना तुम्ही बी या. संपला संपला ना संपला.
हम्म
काय पद्धत आहे की रे तुमची? एवढा बांध पोखरायचा असतोय हा?
तेव्हा काका मुंबईला होता तर हे कारभार केलाय हो तुम्ही.
अहो म्या कशाला कारभार केला हे तुम्ही मो- मोजताना काय अहो, मला कुठं
हाय की अजून मस्त.
आता तुमचं एवढंच राहिलं आणि बांध पोखरायचा असतोय, पण हिथनं तेवढा हा.
माझ्या डोसक्यात मुंग्या यायला लागले, मला चक्कर मारायला लागले. अण्णा तुम्ही मोजून द्या, माया बाजून बोलतो म्हणला.